केडगाव उपनगरातील अंबिकानगर परिसरात शनिवारी चोवीस फेब्रुवारीला सकाळपासून बिबट्याने धुमाकूळ घातला असून दुपारी उशिरापर्यंत त्याला पकडण्यासाठी नागरिक आणि वन विभागाचे कर्मचारी प्रयत्न करत आहेत. या दरम्यान बिबट्याने केलेल्या हल्ल्यात दोन नागरिक जखमी झाले. एरवी रानावनात आणि उसाच्या फळात दिसणारा बिबट्या शनिवारी सकाळपासून चक्क केडगावच्या अंबिकानगर परिसरातील वसाहतीमध्ये फेरफटका मारत होता. राधेश्याम कॉलनी परिसरात बिबट्या दिसताच काही लोकांनी त्याचे फोटो आणि व्हिडिओ social media वर व्हायरल केले. त्यामुळे केडगावसह शहरात सर्वत्र ही बातमी पसरली. रस्त्याने जाणारे, त्याला पाहायला आलेले आणि त्याच्या मागे पळणारे यांच्यापासून बचावासाठी त्यांच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न बिबट्याने केला. त्यात दोघे जखमी झाले. अंबिकानगर परिसरात एका मोटरसायकल स्वारावर त्याने झडप घातल्याने त्यात विजय चव्हाण हे गंभीर जखमी झाले. दोन जखमींपैकी एकाला पाठीवर आणि पोटावर नखे लागली आहेत, तर दुसऱ्याला डोक्याला चावा घेण्याचा प्रयत्न केल्याने ते गंभीर जखमी झाले. जवळपास चार तास बिबट्या पुढे आणि नागरिक मागे असा खेळ सुरू होता. दरम्यान बिबट्याचे दर्शन झाल्यानंतर वन विभागाला तातडीने याची माहिती देण्यात आली. कर्मचारी येईपर्यंत बिबट्या परिसरातील विविध बंगल्यांच्या आवारात, झाडाझुडपात, चारचाकी वाहनांच्या मागे, कंपाऊंड वॉलच्या मागे अशी जेथे जागा मिळेल तेथे आश्रय घेत होता. एवढा मोठा बिबट्या यापूर्वी कधीही पाहिले नसल्याचे प्रत्यक्षदर्शींनी सांगितले. सकाळी बिबट्याचे दर्शन झाल्यानंतर वन विभागाला तातडीने माहिती देण्यात आली. मात्र वन विभागाचे कर्मचारी उशिरा आले. येताना त्यांच्याकडे पुरेशी साधन सामुग्री नव्हती. बिबट्याला बेशुद्ध करण्यासाठीचे इंजेक्शन देखील त्यांच्याकडे पुरेशा प्रमाणात उपलब्ध नव्हते, अशा तक्रारी नागरिकांनी केल्या. त्यामुळे अंबिकानगर भागातील नागरिकांनी वन विभागाच्या कारभारावर तीव्र संताप व्यक्त केला. दरम्यान केडगाव अंबिकानगर भागात बिबट्या आल्याची माहिती मिळताच माजी नगरसेवक दिलीप सातपुते, मनोज कोतकर, अमोल येवले यांनी घटनास्थळी धाव घेतली आणि नागरिकांना दिलासा देत शासकीय यंत्रणा आणि पोलिसांना याची माहिती दिली. पोलिसांनीही तात्काळ घटनास्थळी धाव घेतली.
आई शपथ, रक्त बघा त्याचं. शपथ अगं बास
धरलं होतं एक जणाला, वाचला.
धरलं होतं
ते माणसाला पाय मुंडकं धरलं.
जोशी हॉस्पिटलमध्ये ते धरलेलं.
अरे गाडी घे, कोणी गाडी गाडी घे, गाडी अजून गाडी घे इकडे एक मिनिट. गाडी घे किरण, किरण घे ना, बस अध्यक्ष बस. इथं जोशीला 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 जा पटकन.
धरला धरला बिबट्याचा हल्ला. होय धरला धरला, पाय धरला धरला त्याला, धरला त्याला. धरला धरला पोराला.
पोराला नाही, त्या माणसाला धरलाय.
कोण आहे ते? कोण आहे? काय याला धरला. वाचला वाचला ते.
कोणत्या माणसाला धरलं होतं? हो, तो तो त्या डोक्याला लागलं त्याला. कोण आहे तो? लागलं त्याला, लागलं. अयो धरला रे, धरला. कसला?
होतोय. गाणं भाऊ इथं या, इथून बघा ना. अयो, डोळे इचकीत. जे झोपाळ्यापाशी झोपाळ्यापाशी बसलाय तो असं रेल रेल बसलेलं. अरे बाहेर अरे भाऊ भाऊ.
आपल्यावर करतो, आपल्यावर अटॅक करतो मयूर.
हा इथून येईन. होय, वर येऊ राहिला का ना भाऊ त्यो?
वर यायची प्रयत्न करतो आपल्या.
हा, तिकडून जिना मोकळा आहे का ना भाऊ ते मागून? गाणं भाऊ जिना मोकळा आहे, तू माणसावर जीव राहिला रांगावर.
जोशी हॉस्पिटलमध्ये ते धरलेलं.
होतोय. गाणं भाऊ इथं या, इथून बघा ना. अयो, डोळे इचकीत. जे झोपाळ्यापाशी झोपाळ्यापाशी बसलाय तो असं रेल रेल बसलेलं. अरे बाहेर अरे भाऊ भाऊ.
आपल्यावर करतो, आपल्यावर अटॅक करतो मयूर.
हा इथून येईन. होय, वर येऊ राहिला का ना भाऊ त्यो?
वर यायची प्रयत्न करतो आपल्या.
हा, तिकडून जिना मोकळा आहे का ना भाऊ ते मागून? गाणं भाऊ जिना मोकळा आहे, तू माणसावर जीव राहिला रांगावर.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.